निलंगा नगरपालिका निवडणूक आता जनतेने हातात घेतली असून खऱ्या अर्थाने जनता जनार्दन हे नेते मंडळींचे मालक आहे. हे नेते मंडळी हल्ली विसरले आहेत. लिंबन महाराज हे समाजसेवक आहेत. त्यांना जनसेवक म्हणून मशाल चिन्ह बघताच मतदार बटन दाबून जनआशीर्वाद देणार आहेत. जनतेच्या प्रती त्यांचा आदर, सरळ हाताने मदत, सामान्य माणसांच्या आयुष्यात आनंद आणणारा, त्यांना आर्थिक मदत, आरोग्यासाठी मदत, लग्न सोहळ्यासाठी सहकार्य अशा हजारो लोकांना त्यांनी समाजसेवक म्हणून मदत केली आहे. असा माणूस नगराध्यक्ष पदाच्या सिंहासनावर बसल्यास जनतेचा विकास होणार, एकही रुपयांचा फेरफार होणार नाही आणि जनसेवा कार्य त्यांच्या हातून घडणार हे त्रिवार सत्य असल्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष बापूसाहेब पाटील उजेडकर यांनी सांगितले.
सर, लिंबन महाराज रेशमीची जी निवड आम्ही दोन्ही पक्षाच्या प्रमुखांनी एकत्र बसून आम्ही ज्यावेळेस घोषित करण्याच्या अगोदर आमचा निर्णय ठाम झाला, त्यावेळेस निलंग्यातल्या नॉन पॉलिटिकल बुद्धिजीवी वर्गाला, डॉक्टर्स, वकील्स अशा लोकांशी आम्ही कम्युनिकेट करण्याचा प्रयत्न मी व्यक्तिशः केला. मित्र मित्र म्हणून माझे बरेच क्लासमेट इथं आहेत डॉक्टर्स. सगळ्यांच्या मनामध्ये एक शुद्ध सात्विक चेहरा, कुणाचाही द्वेष न करणारा चेहरा तुम्ही निवडलाय. राजकारणाच्या पलीकडे जाऊन निलंग्याची जनता, निलंग्याचा नागरिक लिंबन महाराज यांचं मशालीचं चिन्ह, त्यांच्या सोबत असलेले जे नगरसेवक पदाचे आहेत, तुतारी वाजवणारा माणूस, ज्या शरदचंद्रजी पवार पक्षाच्याकडनं आम्ही इथं नगरसेवक दिलेले आहेत. या निलंगा नगरीमध्ये पन्नास टक्क्याचं आरक्षण आहे महिलांसाठी. भैया तुम्ही जाण जाणून घ्या, प्रत्येक पॅनलमध्ये पन्नास टक्के जे महिला उमेदवार म्हणून आज माझ्या बाजूलाही थांबलेले आहेत, तर त्या उमेदवार महिलांचं जे आरक्षण आहे ते देणारे शरदचंद्रजी पवार आहेत. आणि दुसरा विषय असा आहे की या निलंगा नगरीच्या बाबतीमध्ये आमच्या पक्षाचे नगरसेवक आणि उद्धव शिवसेना बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नगराध्यक्ष म्हणून लिंबन अप्पा रेशमे यांच्या बाबतीमध्ये जनतेतनं, बुद्धिजीवी वर्गातनं, सर्वसामान्य गोरगरीब घटकातनं चांगला आणि पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आम्हाला मिळालेला आहे.
काय तुम्ही काय ध्येय धोरण घेऊन तुम्ही जनतेच्या पुढे जाणार आहात?
आमच्या समोर एकच ध्येय आहे सर, जे मूलभूत गरजा आहेत निलंगा नगरीच्या मध्ये, ज्या मूलभूत गरजा आहेत, लोकांच्या विकासाचे प्रश्न आहेत. तर विकास म्हणजे फक्त गोडवा शब्द विकास सम-, न समजता रस्ते आहेत, नाली आहेत, घरकुल आहेत, लोकांच्या पगारी आहेत, नगर परिषदेच्या संदर्भात वर्ग आणि वर्ग दोनच्या बाबतीमध्ये मालमत्ता कराचाही विषय आहे, पाण्याचाही विषय आहे, शुद्धीकरणाचा विषय, आर ओ प्लॅन्टचे विषय आहेत. या सगळ्या घटनेमध्ये लोकांच्या एक रुपयातला कमीत कमी भाग न यूज करता बाकीचा सगळा भाग कोणत्या ठिकाणी वर्ग केला जात होता, तो टक्क्याच्या माध्यमातून असेल, प्रशासनाच्या माध्यमातून असेल, तर ती गळती थांबवून शासनाचा येणारा आणि लोकांच्या खिशातून टॅक्स गोळा करणारा एकही रुपये रुपया जमा झालेला नगरपालिकेत तो सुरक्षित ठेवून लोकांचा पैसा लोकांच्या हितासाठी वापरण्याची आमची प्राथमिकता आहे.
शेवटचा एक प्रश्न, हातात घेऊन मशाल विजेची वाजवणार का तुतारी?
जी नक्की शंभर टक्के निलंग्याच्या जनतेवर माझा पूर्ण विश्वास आहे. सर्वसामान्य तरुण तरुणी, महिला, भगिनी, माता यांच्याकडनं जी आम्हाला आज रिस्पॉन्स मिळत आहे त्याच्यावर मला खात्री आहे की माझ्या पॅनलचे सर्व उमेदवार नगराध्यक्षपदी म- आदरणीय लिंबनआप्पा रेशमे मशाल चिन्हावर आणि बाकीचे नगरसेवक तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर संपूर्णच्या संपूर्ण पॅनल भरघोस मताने विजयी होईल याची मला खात्री आहे. Thank you.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.